आता वाजले मॉर्निंगचे 5:20. आपण देहरी या गावापाशी येऊन पोचलेलो आहे. देहरी हे गाव आहे, बेस विलेज, जे गोरखगडला जाण्यासाठी. आणि लिव्हिंग ॲडव्हेंचरची टीम आपली येऊन पोचली आहे. आणि मटेरियल वगैरे दिलेलं आहे बघा आपल्याला, असं सेफ्टी बेल्ट वगैरे दिलेले आहेत. आणि आता 5:20 झालेले आहेत, तर 5:20ला आपण येऊन पोचलेलो आहे देहरी या गावात.
हाँ, वो महाराष्ट्र का सबसे बड़ा वैली क्रॉसिंग है. हाँ, वो क्लाइंबिंग किया होगा आपने, वैली क्रॉसिंग नहीं किया होगा. रैलिंग प्लेटू से, वो रैलिंग प्लेटू से वैली क्रॉसिंग.
आपला रॅपलिंगचा सपोर्ट घेतो ना बघा. तर आपण देहरी गावापासून चालू केलं होतं. आत्ता 5:45 वाजले. 5:45 वाजल्यानंतर आत्ता आपल्याला लागलं आहे Gorakhgad असा बोर्ड आहे, साईन बोर्ड लागला आहे. आणि या रस्त्याने आता आपण वर जाणार आहोत आणि तिथं आपल्याला प्रवेशद्वाराचा गेट लागेल, त्या हिशोबाने आता पुढे जाऊ आपण. आत्ता वाजले 6. आम्ही जेव्हा स्टार्ट केलं होतं तेव्हा म्हणजे 5:15ला आम्ही स्टार्ट केलं होतं Gorakhgad ट्रॅक स्टार्ट करायला. आणि आता 6:10 झालेले आहेत एक्झॅक्ट. आत्ता म्हणजे तासभर झाला आहे आम्हाला चालून, तरी चालतो आहे आम्ही. आमच्या मागे ही अशी सगळी मंडळी चालली बघा. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? मी तुमचा मित्र राहुल, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला सगळ्यांचं स्वागत आहे. तर आजचा ट्रॅक आहे आपला Gorakhgad. सो गोरखगडचा ट्रॅक आपण आज करणार आहोत. तर अशा रीतीने आपण ट्रॅक स्टार्ट केला आहे. मॉर्निंगला आम्ही 5:15ला उतरलो होतो, अंधार असल्यामुळे काही गोष्टी दाखवता आल्या नाही, त्याच्यामुळे आता मी तुम्हाला दाखवतो आहे. तर चला जाऊन बघूया. हेल्मेट आणि सेफ्टी गिअर्स आपल्याला भेटलेले आहेत, घेतल्यानंतर आता आपण ते घेऊन चाललेलो आहे. तशा रीतीने आपल्याला जंगल ट्रॅक लागलेला आहे पूर्ण. तिथे जेव्हा आपण चालत येतो ना, चालत आल्यानंतर थोड्याच अंतरावर आपल्याला असा सुळका दिसतो बघा. हा गोरखगडचा सुळका आहे आणि या सुळक्याला आपल्याला आता चढायचं आहे. सगळे सेफ्टी गिअर्स वगैरे घेऊन आपण चाललेलो आहे. सगळे सेफ्टी गिअर्स वगैरे घेऊन घेतलेले आहेत आणि आपण आता चाललेलो आहे. तर आता साधारणतः 6:15 झालेले आहेत. तरी मी आणि सौरभ या गोरखगडच्या ट्रॅकला फक्त, आणि मी आणि सौरभ आहे, बाकी कोणी नाही आहे. आणि यावेळेस आम्ही जास्त लोकांना सांगितलंसुद्धा नाही, म्हणून शिर्के साहेबांना पण मी काही यावेळेस इन्फॉर्म केलं नाही. फक्त मी आणि सौरभ आणि आलेलो आहे आम्ही. आणि आता आपण येऊन पोचलेलो आहे गोरखगडच्या ट्रॅकजवळ. तर असे सगळे आपले मंडळी पुढे चाललेले आहेत आणि असा सकाळीचा एकदम दृश्य जबरदस्त दिसतो बघा. आता थोडा रेस्ट घेतला आहे सगळ्यांनी आणि तो थांबलेलो आहे.
नाही, तो नाही आहे, तो फक्त पोर्ट्रेट. हा, पोर्ट्रेटला खाली आहे. पुढे पुढे पळणार तर दिसणार का?
थोड्या अंतरानं पुढे आलो ना आपण, तर आपल्याला असे दोन गड दिसतात. एक मच्छिंद्रगड दिसतो आणि हा Gorakhgad दिसतो. असे दोन गड दिसतात आपल्याला समोरासमोर. आणि इथून आपल्याला आता वर जायचं आहे. आणि हा सगळा परिसर आपल्याला असा दिसतो.
हे पण जातात ना.
त्यानंतर जेव्हा पुढे आलो ना, आपल्याला एकदम भारी आणि एकदम जबरदस्त नजारा दाखवतो तुम्हाला सह्याद्रीचा, जो गोरक्षगडाच्या समोरचा आहे. जे प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्ही बघत असाल की चेअरवरनं आपल्याला असं दिसतो. तुम्हाला दाखवतो बघा आता सह्याद्री, जे की हे ठाणे जिल्ह्यामध्ये असलेला हा गाव आहे दोहेरी. दोहेरी गाव आहे, बेस गाव विलेज आहे. बेस विलेजपासून आपल्याला गोरक्षगडचा ट्रॅक चालू होतो, तो तुम्हाला दाखवतो. गोरखगडाला आता आपण चालायला परत सुरुवात केलेली आहे. मध्ये जो स्पॉट होता तिथं फोटो सेशन वगैरे घेतला आहे. खूप फोटो घेतलेत, खूप फोटो, कारण की स्पॉट असं इतका जबरदस्त आहे ना, पैसा वसूल आहे, पैसा वसूल. मग आणि येणंच पडीन असा स्पॉट आहे की जबरदस्त, एकदम मजेत. तर तुम्हाला दाखवतो परत एकदा ते स्पॉटला आपण फोटो तिथून घेतले आणि असा हा पूर्ण आपल्याला नजारा दिसतो बघा. एक्झॅक्ट गोरखगडाच्या समोर दिसणारा हा नजारा आहे बघा. सौरभ चाललाय पुढे आणि हा पूर्ण असा नजारा दिसतो बघा आपल्याला पूर्ण, एकदम जबरदस्त एकदम. थोड्या अंतरानं जेव्हा पुढे आलो ना आपण, पुढे आल्यानंतर आता आपल्याला गोरखगडाचा बोर्ड लागला आहे, जो साईन बोर्ड आहे. आणि त्याच्याच बाजूला आपल्याला असं पत्र्याच्या शेडमध्ये एक मंदिर लागतं. त्या ठिकाणी लिहिलेलं आहे स्त्रियांना प्रवेश करू नये असं मंदिराच्या बाहेर बोर्ड लावलं आहे. आपल्याला जे पायाचे ठसे वगैरे दिसतात, महादेवाची पेंडा दिसतं आणि होमकुंड दिसतं. त्याच्यानंतर असा हा आपल्याला नजारा दिसतो. आणि थोडीशी माहिती आपण याच्यावर वाचून बघूया बा. मुरबाड तालुक्यातील वैशिष्ट्यपूर्ण आकाराने लक्ष वेधून घेणारे दोन गड, मच्छिंद्रगड आणि Gorakhgad. परंपरेने मच्छिंद्रनाथ व गोरक्षनाथ या गुरु शिष्यांचे नाव या दोन गडांना लाभली आहेत. सह्याद्रीच्या घाटवाटांवर नजर ठेवणाऱ्या 2135 फूट उंचीच्या या गडावर पायथ्याशी गोरक्षनाथाचे मंदिर आहे. मंदिराच्या मागील पाऊल वाटेने डोंगर चढत असताना सुमारे 1 किलोमीटर अंतरावर घनदाट जंगलातील निर्जन स्थळी एकांत प्रिय महादेवाच्या पुरातन मंदिराचे अवशेष, पिंडी व दोन मोठे सपाट ताशीव दगड विखरलेले दिसतात. गडाला चहूबाजूने तुटलेले बेला कडे आहेत, गुहा आहेत, सातकर्णीची कोरीव शिल्पकृती आहे, शिलालेख आहेत, खडकात कोरलेले पाण्याची टाकी आहे, भुयारी जिने आहेत, पायऱ्या आहेत, आकाश भेदणारे शिखर माता आहे, त्यावर गोरक्षनाथाचे प्राचीन समाधी आहे. दऱ्या खिंड घनदाट जंगलातील वृक्षवल्ली व पक्षुपक्षी व सर्व आकर्षणीय इतिहास निरीक्षण जिद्द आणि साहसाची भूक भागविणाऱ्या या दुर्गम बिकट वाटांमधील गोरखगडावर दुर्गारोहणींचे पाऊल आपोआपच वळतात. असा हा Gorakhgad दिसतो. आणि इथं आपल्याला बघा दिसतं बघा, इथे जे की शिलालेख दिसतो. इथं एक आपण आता इथं या स्पॉटला आपण येत, हा मच्छिंद्रगड Gorakhgad दिसतो. या ट्रॅकने आपल्याला बाहेर जायचं आणि इथं आपल्याला गुहा वगैरे दिसतात आणि हाच तो आपल्याला ट्रॅक लागतो. आणि इथं आपल्याला हा साईन बोर्ड लागतो बघा, किल्ले Gorakhgad. आणि याच रस्त्याने आता आपण वर जाणार आहोत. आणि इथं आपल्याला असे लेक वगैरे दिसतात आणि इथं आपल्याला असे थोडे अवशेष दिसतात आणि मंदिर वगैरे लागतं. तर चला जाऊया वर आपण. आणि गोरक्षगड आणि जो आपला Gorakhgad आहे त्या ठिकाणी आपल्याला रॅपलिंग पण करायची आहे आणि क्लाइम्बिंग पण करायची आहे, त्यामुळे आपल्याला वेळ नको आहे. असा आपल्याला नजारा दिसतो सह्याद्रीचा, जो की मच्छिंद्रगडाच्या पायथ्याशी दिसतो बघा. आणि याच मच्छिंद्रगडाच्या पायथ्याशी आपल्याला गुफा दिसते, असं जायला पायवाट आहे. तर बघूया आपण जाता येतं का. आणि त्याच्यानंतर आपल्याला हा रस्ता आहे असं मच्छिंद्रगडावर वर जाण्यासाठी. या झाडांच्या पलीकडे दिसतो आपल्याला मच्छिंद्रगड आणि हा आपला Gorakhgad. हे बघा, असा Gorakhgad चढायचा आहे, त्याचा दरवाजा लागला आहे आणि असे या ठिकाणी आपल्याला थोडेसे अवशेष दिसतात वर चढण्यासाठी. आणि इथून अशा पायऱ्या आहेत ज्या भग्न अवस्थेत आहेत, एवढे नाही आहेत पण दिसतात आपल्याला. आणि इथून आपल्याला हा असा सगळा पठार थोडा नजारा दिसतो बघा.
पाऊस असता तर डेंजर झाला असता.
हरिहर करा एकदा.
पर्यंत आहे, ती चार तुमची. हा? आमची गेली वरती, तुमची जे मागे. आर्कोलॉजी चार लोक कुठे तुमचे?
चढाईच आहे आपल्याला. इथे पाय एक. अरे काय या रीतीने नजारा दिसल्यानंतर आपल्याला हे सगळी पब्लिक जमली. आता सुडक्यावर आलोय आणि आपल्याला सबमिट टोकावर करायचं, तिथे जायचं आपल्याला. आणि हे सगळे लोक आलेले आहेत आता. आणि इथून आत्ता आपण आलेलो आहे, जे की हा रस्ता होता.
आता इथं पुढे गेलं केव आहे, केवमध्ये थांबा थोडा वेळ, फोटो काढायचं काढा आणि त्यानंतर मी हळूहळू चार चारचा ग्रुप करून एक लीडर सोबत पुढे जायचं. ओके, ड्रोनवाले येते, चला.
नजारा दिसतो बघा आणि सगळी दरी दिसते बघा ही. आणि समोर आपल्याला Gorakhgad दिसतो, इकडे गुफा आहेत, हा गोरखगडाचा दिसतो आणि हा मच्छिंद्रगड दिसतो आपल्याकडे. आता आपण चाललोय.
त्यांचं जेवढं करावं कौतुक तेवढं कमीच आहे.
हे आपलं पाण्याची टाक्या. समोर आपल्याला दिसतो मच्छिंद्रगड. आत्ता आपण आहे गोरखगडावर आणि इथून आपल्याला रॅपलिंग करायची, इथून आपल्याला रॅपलिंग होणार आहे. इथं आपण थोडं रेस्ट करू. पाण्याचे टाके वगैरे लागले गोरखगडाचे. आता इथून खाली उतरूया आपण.
रेडी? 9 लोक आहे माझ्या मागं, त्यानंतर ऋषी असेल, नंतर 9 लोक आहे आणि मग लास्टला बरोबर.
परत इकडे पाण्याची टाकी. आणि अशा रीतीने आता आपण परत पुढे जाऊ. तर घसरड आहे थोडं, एकदम सावकाश. बाई येणंच पडसाडे कसं होई.
इधर पाव घसर रहा है सौरभ भाव. हळू हळू हळू. आईची जाय <laughs> आईला रे, वापिस ऊपर चढ़ने का.
राहू इझी लेवलची ट्रेकिंगला तू असा हात ढकलून.
हाँ. अरे बेड़ा.
आता तो जंगल आहे तू.
सात जबरदस्त हा नजारा गोरखगडाचा. परत एक पाण्याची टाकी, अजून एक पाण्याची टाकी, परत पुढे पाण्याची टाकी. अशा आपल्याला 6 ते 7 पाण्याच्या टाक्या लागलेल्या आहेत. आणि इथे चिखल आहे, जरा सांभाळून.
आणि पण आहे पकडायला. ओके, क्लाइम्बिंग करताना बेसिक काही नियम असतात ते तुम्हाला फॉलो करून वरती क्लाइम्बिंग करायचं. महत्त्वाचं काय तर त्यावेळेस तुम्ही ज्यावेळेस क्लाइम्ब करता तुमच्या बॉडीचे 3 पार्ट रॉकला अटॅच पाहिजे. जसं की ज्यावेळेस तुम्ही वरती 2 हात आणि एक पाय, दोन्ही हाताला पकडला आणि 2 पाय सोडलं तरी बॅलन्स बनत नाही, किंवा 2 पाय असेल ना हात सोडले तरी बॅलन्स बनत नाही. 3 पॉईंट रॉकला अटॅच पाहिजे. त्यामध्ये क्लाइम्बिंगमध्ये महत्त्वाचे 2 होल्ड असतात, बाकी सगळे भरपूर होल्ड आहेत पण महत्त्वाचे 2 होल्ड असतात. कोणते? पायाचा आणि हाताचा. म्हणजे त्यामध्ये अप्पर पुश, लोअर पुश असे वेगवेगळे येतात, पण महत्त्वाचे 2 असतात. तर ते आपल्याला कोणता पाय ना, तर पॉकेट असतं तर पॉकेट असतात खालून पकडायचं, किंवा वरती खोबणे असतात वरून हात टाकायचा, किंवा कधी कधी स्वतःला पुश करायला थोडंसं असतं की वरती पकडायला काय नसतं, पण थोडंसं असं ह्या टाईपमध्ये असतं, इथं असं पुश करून मग वरती जायला लागतं. म्हणजे असे छोट्या छोट्या काय काय गोष्टी असतात त्या तुम्हाला काळजीपूर्वक करून मग क्लाइम्ब करायचं. आता ह्या गोष्टी करत असताना महत्त्वाचं सेफ्टी काय, तर तुम्हाला हा सेल्फ अँकर दिलेला आहे. तो सेल्फ अँकर कसा यूज करायचा त्याचा, ज्यावेळेस तुम्ही ओके साईडला तरी
सा डेंजर थ्रिलिंग जरांगे.
एक मिनिट भाई, मला इथे आपले राहुल भाई भरपूर मेहनत करत करत
हाय.
शेवटी वरती आलेले.
केवढी खाई ही.
थोडक्यात माहिती सांगतो आता रॅपलिंग कसं करायचं काय, कारण बिगिनर्स आहेत बऱ्यापैकी 4-5 जणच आहेत, बाकी सगळ्यांनी रॅपलिंग केलेलं आहे. परंतु त्यांच्या मनातल्या शंका घालवण्यासाठी आपण पुन्हा एकदा सांगूया. आणि तुम्ही पण रॅपलिंग केलं असलं तर काही काळ गेला असेल त्यामध्ये, त्यामुळे तुम्हाला पण रिन्युएशन होणं गरजेचं आहे, त्यामुळे तुम्हाला पण थोडक्यात सांगतो. ओके, तर रॅपलिंग करताना पहिल्यांदा तुम्हाला पोश्चर कसं असणार ते सांगणार आहे, त्यानंतरनी तुम्हाला रॅपलिंग कसं करायचं ते सांगणार आहे, बाकी सेफ्टीबाबत पण सांगणार आहे. ओके, स्टार्टिंगला पोश्चरबाबत सांगतो. तर पोश्चरचं म्हणलं तर अप्पर बॉडी आहे ती तुमचा डावा हात, तो समोर जो रोप असतो मेन रोप त्याला असतो, आणि तो डावा हात टाईट पकडायचा नाहीये, त्याच्या आतमधून रोप पास व्हायला पाहिजे. तो कशासाठी असतो, बॅलन्ससाठी असतो फक्त, तुम्ही इकडे तिकडे जाऊन त्यासाठी फक्त असतो. त्याच्या आतमधून जसं तुम्ही रॅपल करसान जासान तसं तो रोप हात खाली घेत राहायचे. ओके, टाईट अजिबात पकडा नाही, टाईट पकडला तर तुमचं मसल पॅनिक होण्याची शक्यता असते, तुम्ही एका जागेवर थांबण्याची शक्यता असते, त्यामुळे टाईट अजिबात पकडायचं नाही. ओके, ते झालं डाव्या हाताचा. आता उजवा हात आहे तुमचा, तो तुमचा ब्रेक हँड आहे, त्यामुळे तुमचा ब्रेक असतो, ते मेन लाईन असते, ते मेन लाईन तुमच्या उजव्या हातात दिली जाते, ते उजव्या हाताने तुम्हाला पुल करायची पुढं. ओके, तुम्ही काय करता, घाबरून काय करता, कधी कधी जोरात वरती घेता, कधी कधी इथं जवळच पकडता हळूहळू, असं नाही करायचं. काय करायचं, मागं पकडायचं, इथं मागं पकडून हळूहळू पुढे घ्यायचं, हळूहळू पुढे घ्यायचं, हळूहळू पुढे घ्यायचं, स्मूथमध्ये पुढे घ्यायचं, झटका पण द्यायचा नाही आणि एकदम स्पीडमध्ये पण करायचं नाही.
स्मूथमध्ये
एखादा हे असतो की केलेला असतं आधी एक्सपिरियन्स असतो तो करतो म्हणून त्याचं बघून आपल्याला करायचं नाही. ओके, तुमच्या इथं आधी केलं असलं तुम्ही तरी पण त्यामध्ये गॅप झालेला असतो.
घ्या त्या बाजूला. हा, बघा तिकडे, हाय करा, हाय करा, हाय करा. ते राहू द्या, खावंड करू आपण तुम्हाला. कसं वाटलं?
डेंजर.
डेंजर. अरे अरे अरे, झोपायचं नाही आपल्याला चिखला खाली.
हो हो, कुठं खाली जायचंय का अजून? होय होय, खाली जायचंय का खाली?
हात दुखला डायरेक्ट.
तुम्ही हाताने लटकले ना म्हणून, अदरवाईज नाही दुखत.
हा, कधी पण हजव हजव लोट चला, निवांत राहायचं. सगळं लोट, सगळं लोट, हजव जायचं हजव हारण्याचा लोट जायचं.
निवांत राहायचं, त्याच्यासाठी बांधलं ना आम्ही. तुम्ही मधात गोल फिरले नाही ना?
नाही,
बस मग
नाही नाही, मी नाही.
ते पॅक केलं होतं ना.
तुम्ही नाही फिरले हे नाही.
विषय असा आहे की तुमच्या ते कप्पे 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 आहेत वर ते आणि ते रस्ता बनलेला
हा.
ग्लोव्ह दे.
आहे. आम्हाला काय वाटायला डायरेक्ट सरळ आहे, पण नंतर काय झालं ते
नाही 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 नाही, कप्पे कप्पे आहेत, कुठं नाही आहेत, तिथंच फाटते.
तर फायनली मित्रांनो, आजचा Gorakhgad हा ट्रॅक आपला संपलेला आहे. रॅपलिंग वगैरे सगळं झालेली आहे. तर आजचा आपला जो आहे लिव्हिंग ॲडव्हेंचर यांच्याबरोबरचा जो ट्रॅक होता तो आज इथं कंप्लीट झालेला आहे. माझी रॅपलिंग झालेली आहे आणि आता सौरभ यायचं बाकी आहे. तर चला भेटूया नेक्स्ट संडे नेक्स्ट व्हिडिओला. बाय.